वर्ष या भागातली पत्रकारिता कव्हर करता. आपण सांगा, दोन हजार चार ते दोन हजार एकोणीस शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये आलेला एखादा महत्त्वाचा प्रकल्प आपण सांगा.
तुम्ही डमीचा
नाही, मला एक मिनिट, मला पंधरा वर्षात मी सगळ्या पत्रकार महोदयांना विचारतोय की पंधरा वर्षामध्ये शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये आलेला एखादा महत्त्वाचा प्रकल्प आपण कव्हर करता ही सगळी बीट, एखादा महत्त्वाचा प्रकल्प. आज मी पहिल्या पाच वर्षामध्ये तब्बल साडे एकोणीस हजार कोटी रुपयाचे नॅशनल हायवेचे प्रकल्प आल्याचं सांगतोय, इंद्रायणी मेडिसिटीसारख्या प्रकल्पाचं सुतोवाच करतोय, राष्ट्रीय वनौषधी संशोधन केंद्रासारखा प्रकल्प मांडतोय. इतकंच नाही तर पुणे नाशिक रेल्वेची स्टेप वाईज, माझी आपल्या सगळ्यांना ही विनंती आहे की स्टेप वाईज सांगतो, Indra Pune Nashik semi high speed railway राज्य सरकारचं पहिलं सादरीकरण कुठल्या तारखेला झालं आपण सांगा. तारीख आहे जून दोन हजार वीस. कोण होतो लोकप्रतिनिधी? याचा डी पी आर कधी बनला? दोन हजार अठरामध्ये. मग दोन हजार अठरापासून दोन हजार एकोणीसची निवडणूक होईपर्यंत ज्यांना कोणाला श्रेय घ्यायचं त्यांनी सांगावं. महाराष्ट्र सरकारला सुद्धा याचं सादरीकरण का नाही झालं? रेल्वे बोर्डाची मंजुरी कधी झाली? एक्सपान्शन बोर्डाची मंजुरी कधी झाली? नीती आयोगाची मंजुरी कधी झाली? पुणे नाशिक हायवेच्या संदर्भातले सगळे टेंडर्स काढून बघा, याची वर्क ऑर्डर कधी झाली, याचं कम्प्लिशन कधी झालं, आपल्यासमोर आकडे आहेत. त्यामुळे माझी आपल्याला विनंती आहे की जेव्हा आपण हा प्रश्न समोरच्यांच्या आरोपाला विचारता तर ते आरोप करत असताना आपणही त्यांना विचारा की पंधरा वर्षात एखादा आलेला मोठा प्रकल्प सांगाल का? गेलेला मी लगेच सांगू शकतो, खेडचा विमानतळ. आलेला सांगा. सॉरी,
सर, काय झालं ते खेडचं विमानतळ तिकडे गेलं पुरंदरला.
तुम्ही डमी उमेदवार म्हणून त्यांचा उल्लेख केला होता. त्यानंतर ते म्हणे मी डमी.
खेड तालुक्यातून विमानतळ गेलं, ते विमानतळ पुन्हा खेड तालुक्यात किंवा शिरूर मतदारसंघामध्ये आणण्यासाठी आपण काय पाच वर्षात प्रयत्न केले?
खेड तालुक्यातून विमानतळ गेलं यापेक्षा महत्त्वाची गोष्ट होती दहा हजार लोकांचा रोजगार गेला आणि या माध्यमातून इंद्रायणी मेडिसिटी सारखा जो प्रकल्प आहे हा आणण्याचा प्रयत्न केला, ज्यामध्ये किमान पंधरा हजार थेट रोजगार आणि लाखो इनडायरेक्ट रोजगार हे या भागात निर्माण होतील. हा इंद्रायणी मेडिसिटीचा एक अत्यंत महत्त्वाकांक्षी प्रकल्प जो अख्ख्या अख्ख्या देशात कुठे नाही तो आणण्याचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न केला.
कोल्हेसाहेब, मागच्या पाच वर्षामध्ये तुम्ही काय केलं, त्यांनी पंधरा वर्षामध्ये काय केलं याची चर्चा होत राहते. विकासासंदर्भामध्ये तुमची एखादी काही ब्लूप्रिंट आहे का आणि पाच वर्षाचं सर तुमचं व्हिजन काय असेल?
हे जे विजन तुमच्यासमोर आहे, आज साडे एकोणीस हजार कोटी रुपयांचे जे प्रकल्प आहे त्याची निविदा प्रक्रिया सुरू आहे आणि ही निविदा प्रक्रिया पूर्ण झाल्याबरोबर आचारसंहिता संपल्याबरोबर हे कामं सुरू होतील. ही कामं सुरू झाल्यानंतर ती दर्जेदारपणे वेळेत पूर्ण करून घेणं आणि हा संपूर्ण प्रोजेक्ट ज्यावेळी तुम्ही बघाल ते केवळ फ्लायओव्हर्स नाही, हे कॉम्प्रिहेन्सिव्ह मोबिलिटीचं एक फार महत्त्वाचं काम आहे. त्याच पद्धतीनं Pune Nashik semi high speed railway मी जे मग मधले सगळे टप्पे सांगितले, हे सांगितल्यानंतर कॅबिनेट अप्रुव्हलच्या अंतिम टप्प्यावर आहे. त्याचबरोबरीनं इंद्रायणी मेडिसिटीसारखा प्रकल्प असेल, हा अत्यंत महत्त्वाकांक्षी प्रकल्प मी वारंवार सांगतो, कोणी याच्याविषयी काहीही बोललं तरी ते अज्ञानापोटी बोलतायत, पण हा प्रकल्प जर झाला तर देशाच्या आरोग्य क्षेत्रामध्ये क्रांती घडवणारा एक प्रकल्प आहे. तो प्रकल्प मार्गी लागणं, त्याचबरोबरीनं पश्चिम भागासाठी राष्ट्रीय वनौषधी संशोधन केंद्र मार्गी लावणं हा महत्त्वाचा प्रकल्प आहे.